घराच्या पाठीमागं लिंबाचं झाड आहे, तर म्हटलं जरा थोडी लिंब पण घेऊन जाऊ, कारण एक लिंबू 10 रुपयाला, बापरे लय महाग झालेत आता लिंब पण. मग मम्मी म्हटली की लिंब आहेत आपल्याकडं तर घेऊन जा. मग आम्ही आलो होतो घराच्या पाठीमागं लिंब तोडायला आणि माऊ पण जरा मदत करत होती लिंब तोडायला.
राहू दे तू खिशात.
तिची तर घाई नुसती चालूच होती, मला पण द्या मला, तिने भरपूर खिशामध्ये भरून ठेवली होती आणि ती पण तोडत होती. काय तिच्याकडून काही निघत नव्हती लिंब पण, तरी पण तिचा प्रयत्न चालू होते लिंब तोडायचं.
दे. मम्मी हे तर एवढं काय करू दे ना मावते तर मग दोन चार येतो.
आणि संध्याकाळी आलो होतो मोकळ्या वातावरणात फिरायला, म्हणजे रोडला चाललो होतो, पाऊस पण गेला होता आणि इकडं पोरं चाललं होतं, पोरांचं खेळायचं आपरप्पी, म्हणजे काय तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण आमच्याकडे इकडं आपरप्पीच म्हणतात खेळायला. आणि आम्ही निवांत बसलेलो होतो इकडं पुलावरती, मस्त त्यांचा खेळ बघत होतो, कारण उद्या लवकर पण जायचं, जाऊ पण वाटत नव्हतं, पण म्हटलं चला येऊ जाऊन आता. आणि पप्पा मला आले होते सोडवायला, म्हणजे शिरूरच्या बस स्टँडवरती, पण एवढा पूर्ण अर्धा पाऊण तास झालेला, पण आम्हाला बस काय भेटत नव्हती, कारण नगरवरूनच फुल बस भरून येत होत्या. आणि म्हणजे कंटाळा असा आलेला, मला तर वाटलं होतं आता असंच घरी जाऊ का काय, कारण लवकर आले होते ना सकाळी त्यामुळं. पण शेवटी मला फायनल बस भेटली आणि चांगलं व्यवस्थित हे पण भेटली, जागा पण भेटली. आणि इकडं मी आले होते हडपसरमध्ये. आणि आम्ही गेलो होतो संध्याकाळी भाजी मार्केटमध्ये आणि मोकळं हात मोकळं रिकाम पोटाने तर काही येऊ शकत नाही, त्यामुळं मी घेतलं होतं वडापाव आणि मंचुरियन पण घेतलं होतं. आणि माऊ तर 2 आईस्क्रीम खाऊन निवांत बसली होती, परत म्हटली मला हे पण पाहिजे, मग तिला पण एक प्लेट मंचुरियनची घेतलेली. मस्त आम्ही आता नाश्ता वगैरे करतो, म्हणजे संध्याकाळचा आमचा नाश्ता. आणि भाजी मार्केटमध्ये भाजीपाला पण घेतला थोडासा. आणि इकडं आंबे दिसलं माऊला, मग म्हटले आंबा पण घ्यायच्यात मला, तिला पण थोडंसं घेतलं. आणि नेक्स्ट डे म्हणजेच माझ्या माऊची होती शाळेचा पहिला दिवस आणि घरातले सगळे लवकर उठले होते मी आणि सगळी कामं वगैरे आवरली. म्हणजे आवरावरी तर अजून चालूच होती माझी, कारण सगळे लय 2-3 दिवसांचे कपडे पण होते आमची, एवढी सगळी कपडे वगैरे आवरली. कपडे मी भिजत घातली होती, मग तोपर्यंत म्हटलं की घरातलं पण आवरावरी करते, झाडून वगैरे घेते. झाडून बिडून सगळं माझं झालंच होतं. आणि सकाळच पहिला दिवस म्हटलं जरा आळसल्यागत झालेलं होतं मला, कारण एवढे दिवस उन्हाळ्याची सुट्टी अशी संपलेली, गावाकडं मस्त फिरलो, म्हणजे इकडं तिकडं फिरण्यातच गेलेलं, त्यामुळं काय असं अंगाला अशी सवयच लागली नाही की हा म्हणजे लवकर उठा, डब्बा करा, हे करा, ते करा, म्हणजे असं काही नव्हतंच. आमचं निवांत चालू होतं पण. आणि कधी उठा, 9 वाजता उठा, कधी उठा, काय कोण बोलायला नव्हतं, काय नाही, निवांत आपलं चालू होतं. पण आता शाळेचं रुटीन चालू झालं आहे म्हटल्यावरती लवकर लवकर आवरावंच लागते. आणि लवकर उठले होते. माऊचा डब्बा एकीकडे होता, कुठं पडला होता तो पण माहीत नाही. तो पण डब्बा सापडायला मला टाईम गेला. परत वॉटर बॉटल पण कुठं होती माहिती नाही, तीसुद्धा, तिची बॅगसुद्धा, सगळं सगळं गडबड झालेली माझी सकाळी. मॅडम तर आमची निवांत बसली होती चेअरवरती. काय म्हटले तुझं तू, म्हणजे जसं काय मला असं वाटत होतं की माझा शाळेचा पहिला दिवस आहे की काय, कारण ती तर एवढी निवांत होती मॅडम तेव्हा. आणि तेव्हा मला तर माझ्या मम्मीचीच आठवण आली होती, कारण आम्ही शाळेत जायचो पण तिची सगळी गडबड असायची. आम्ही निवांत बेडवर बसायचो, पण मग आमची मम्मी सगळं काम करायची. आम्हाला आमच्या दोघी तिघींचे डब्बे दे, परत सगळं मग आमचे आणि आमचे पप्पा बॅग वगैरे भरायचे तुमचे, परत वह्यांवरती आमची नावं लिहून द्यायचे, पुस्तकांवरती आमची नावं लिहून द्यायचे. ते दिवस काय भारीच होते म्हणायला. आणि शाळा पण आमची भरपूर लांब होती. त्या माऊचा टिफिन पॅक करून झाला आहे आणि मी बनवलं होतं तिला डोसा तिच्या टिफिनसाठी. आणि माझी सगळी गडबड अशी गोंधळ चालू होता. काय करू काय समजतच नव्हतं, म्हणजे काय हे घेऊ का ते घेऊ, म्हणजे कुठून कसं आवरायचं काय समजतच नव्हतं. पण तरी पण मी सगळं आवरलं आणि माऊलासुद्धा रेडी केलं आणि तिचा पण डब्बा वगैरे भरला आणि सगळं तिची बॅग पण भरली मी सगळी व्यवस्थित आणि तिला शूज वगैरे घातले, सगळं आवरलं. आणि आता म्हटलं चला आता शाळेचा झालेला आहे आपला टाईम.
माऊ.
माऊला सोडून आले शाळेतून सोडून आले, मी माझं जेवण केलं आणि यांनी येताना कामावरून येताना त्यांनी पिझ्झा घेऊन आले, पण मला काही एवढा फार आवडला नाही, कारण एवढा काही चांगला नव्हता. आणि संध्याकाळचं आम्ही बाहेर जेवायला जाणार होतो, पण पावसामुळे ते कॅन्सल झालं आणि मग आम्ही घरीच बनवले, म्हणजे घरीच घेऊन आलो, पार्सल आणलं होतं, बटर पनीर आणलं होतं, रोट्या आणल्या होत्या, परत डाळ तडका होता. मस्त आता आम्ही जेवण वगैरे करतो, तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. Bye bye.